हो भाऊ, आजच्या तरुण पिढीला काय संदेश आहे तुमचा?
संदेश एकच, लग्न करा.
हो, काहीतरी इतर सांगा, जसं जॉब करा.
जॉब करा, पण आधी लग्न करा.
हो, काहीतरी चांगलं सांगा ना सेटल होण्याबद्दल.
आता तेच सांगतो मी, सेटल व्हायला हा का आयुष्य पडलेला आहे. माझं स्वतःच उदाहरण सांगतो की तुम्हाला. सेटल होऊन लग्न करणार होतो मी, मला सेटल होण्यामध्येच वय निघून गेला. आता बसलोय बोंबलत बिना लग्नाचं.
अहो रडू नका हो. वय काय तुमचं?
छत्तीस वर्षे. मायला लग्नामध्ये छत्तीस आकडा आल्यासारखा झाला. त्या सचीसाठी सीमा पाकिस्तानवरून भारतात आली ना, आम्हाला इथं साधी एक पोरगी भेटना झाली लग्नासाठी.
हो, मामाला बोलून बघा एकदा ना, माणूस जिवंत आहे अजून.
माणुसकीचं नाव नका काढू माझ्यासमोर. माणूस करून माझा विषय तवाच उडायला जेव्हा लहानपणी जावे म्हणून चिडवणाऱ्या मामाने आज माझा नंबर ब्लॉक लिस्ट मध्ये टाकलाय. दोन पोरी असून देखील एका शब्दाने देखील माझी चौकशी केली नाही त्यानं. मी भेटली म्हणलं की दाराला कुलूप लावून घरामध्ये लपून बसते ते. इसरू नको तुझ्या बाच्याला रे, झिजवली त्याने काया काया झिजवून पोरीसाठी तुझ्या मामा पडतो आता मी पाया.
रडू नका, रडू नका, मी समजू शकतो तुमचे.
कोणी नाही समजू शकत.
हो, माझं पण लग्न नाही झालंय. हो, तुमच्या मामाला पोरगी तरी आहे. हो, माझं तर मामाच बिन लग्नाचा आहे.
बाबा.